पुढच्या बातमीकडे वळूया. जुन्नरमधील घाटघर येथील फडके बंधारा ओव्हरफ्लो झालाय. आदिवासी शेतकऱ्यांचा वर्षभराचा पाणी प्रश्न मिटलाय. निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची गर्दी देखील होऊ लागली आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरामध्ये पडणाऱ्या पावसामुळे जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यातील घाटघर येथील फडके बंधारा ओव्हरफ्लो झाला आणि या भागातील आदिवासी शेतकऱ्यांच्या वर्षभराचा पाणी प्रश्न आता मात्र मिटलाय आणि या परिसरातील निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक देखील सध्या गर्दी करू लागलेले आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूया.
सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये कोसळणारा पाऊस खरं तर उत्तर पुणे जिल्ह्यासाठी वरदान ठरत आहे आणि मी सध्या उभा आहे तो फडके बंधारा, ज्या फडके बंधाऱ्यातून आदिवासी भागांच्या शेतीसाठी असेल किंवा येथील पिण्याचा प्रश्न असेल तो खरं तर अवकाळी पावसानंच या ठिकाणी पूर्ण केला आहे. मान्सून राज्यात नुकताच दाखल झाला आहे, त्याचपूर्वी या ठिकाणी फडके बंधारा हा जो आहे तो ओसांडून वाहू लागलेला आहे. या ठिकाणी शहरी भागातील पर्यटकांची आता या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटनासाठी असेल, त्याचप्रमाणे या बा या वसुंधरेचा खरं तर मनमुराद आनंद घेण्यासाठी असेल आणि या भागामध्ये पडणाऱ्या हलक्या सरींचा आल्हाददायी असा मनाला गारवा देणारा हा वातावरण खरं तर या निसर्गप्रेमीसाठी खुणवत असताना, तसंच तर पाहिलं तर हा फडके बंधारा जो आहे तो आदिवासींसाठी खऱ्या अर्थानं वरदान ठरलेला आणि या आदिवासीसाठी असणारा हा फडके बंधारा नेहमीच खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतीसाठी उपयोगी असेल किंवा पिण्याच्या पाण्यासाठी असेल या परिसरामध्ये उपयुक्त ठरतो आणि हा बंधारा आज ओसांडून वाहतो आणि येत्या काळात जर मान्सून जोरदार दाखल झाला तर हे पाणी खऱ्या अर्थाने याच्यावरून मोठ्या प्रमाणात ओव्हरफ्लो होणार आहे आणि या ठिकाणी नागरिकांना आणि पर्यटकांना आव्हान प्रशासनाच्या वतीनं करण्यात येते की आपण आपल्या स्वतःची तसेच सर्वांची काळजी घेणं गरजेचं आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, जुन्नर, पुणे.